माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली शैक्षणिक सामाजिक कला क्रीडा सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ आणि मुंबई मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने पंचवीसाव्या अर्थात रौप्य महोत्सव राज्यस्तरीय आणि रायगड जिल्हास्तरीय दिवाळी अंक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे दिवाळी अंक ही महाराष्ट्राची पूर्वापार एक एक परंपरा आहे ही परंपरा अखंडपणे चालू राहावी आणि त्यातून दर्जेदार दिवाळी अंकाची निर्मिती व्हावी यासाठी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या श्रीरामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वतीने गेल्या चोवीस वर्षांपासून महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दिवाळी अंक स्पर्धेचे आयोजन करण्यात येत असून यंदा ही पंचवीसावी स्पर्धा आहे भरघोस रकमेची पारितोषिक असलेल्या या स्पर्धेच्या राज्यस्तरीय दिवाळी अंक स्पर्धेमधील विजेत्या प्रथम क्रमांकास एक लाख रुपये द्वितीय क्रमांकास पन्नास हजार तर तृतीय क्रमांकास तीस हजार रुपये तसेच आकर्षक सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येणार आहे त्याचबरोबर या स्पर्धेतील लक्षवेधी उत्कृष्ट अंकाला पंधरा रुपये सर्वोत्कृष्ट विशेष अंकाला पंधरा रुपये उत्कृष्ट कथेसाठी सात हजार रुपये उत्कृष्ट कविता उत्कृष्ट व्यंगचित्र उत्कृष्ट लेख लक्षवेधी परिसंवाद लक्षवेधी मुलाखत आणि उत्कृष्ट मुखपृष्ठ यांना प्रत्येकी पाच हजार रुपये त्याचबरोबर बाल साहित्याच्या सर्वोत्कृष्ट अंकास सात हजार पाचशे रुपये सर्वोत्कृष्ट डिजिटल अंकाला सात हजार पाचशे रुपये तसेच रायगड जिल्ह्यातून प्रकाशित होणाऱ्या दिवाळी अंकासाठी खास पारितोषिके देण्यात येणार असून यामध्ये क्रमांकास चाळीस हजार रुपये आणि तृतीय क्रमांकास दहा हजार रुपये दोन उत्तेजनार्थ प्रत्येकी पाच हजार रुपये उत्कृष्ट कथा कविता आणि व्यंगचित्र यांना प्रत्येकी पाच हजार रुपये सर्व पुरस्कार प्राप्त अंकांना सन्मानचिन्ह असे बक्षीस स्वरूप आहे दरवर्षीप्रमाणे यंदाही या स्पर्धेत स्पर्धकांनी मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा असे आवाहन श्रीराम शेख ठाकूर सामाजिक विकास मंडळाचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप चव्हाण संयोजक दीपक मात्र यांनी केले आहे या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी दिवाळी अंकाच्या दोन प्रतिशंभर रुपये प्रवेश फी सह पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पाठवाव्यात दिवाळी अंक पाठवण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी अनिल कोळी यांच्याशी नऊ सात सहा नऊ चार शून्य नऊ एक सहा एक या क्रमांकावर संपर्क साधावा